करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षात भाग श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपण कधी आणि केव्हा फ्रेश असतो, ताजेतवाने असतो. आपल्या मनामध्ये सारखे विचार बघा घुटमळत असतात. चांगले विचारसुद्धा येत असतात, वाईट विचारसुद्धा येत असतात. परंतु भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे आपण दूध आणतो बघा, दूध आणल्यावर ते आपल्याला फ्रेश आणि ताजंतवानं दिसत असलं तरी गरम केल्यावर ते दूध फाटतं. मग आपल्यासुद्धा असंच आहे. विचार करा, देह जरी उत्तमाचा दिसत असला तरी काही ना काहीतरी कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीवरून त्याला राग, क्रोध, मत्सर याने पूर्णपणे ग्रासलेला आहे. ज्याप्रमाणे दुधात मिठाचा खडा पडावा आणि आपल्या देहामध्ये कोणीतरी येऊन आपल्या कानात कुजबुजणं, या पलीकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. मग आपल्या विचार बघा, डोक्यामध्ये येणारे जे विचार आहेत, जे चांगले आहेत, वाईट आहेत, ते कसं ओळखायचं? कारण प्रत्यक्षात जगात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करता यायला हवी. आपण या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये प्रत्यक्षपणे जीवन जगत आहोत या कलियुगामध्ये, परंतु आपली स्वतःची ओळख काय आहे? आपण कोण हा निश्चय, आपण कोण आहोत याची आपल्याला जाणीव नाहीये. सगळे जगतात त्याप्रमाणे आपण सुद्धा जगत आहोत, परंतु आपण कोण आहोत याची ओळख जर नसेल तर स्वतःची स्पर्धा स्वतःशीच केली पाहिजे ना. आपण दुसऱ्यांशी स्पर्धा करण्याचा आगतो, आपलं स्वतःचं ठेवतो झाकून आणि दुसऱ्यांचं पाहतो वाकून. स्वतःच्या बघा, स्वतःच्या मनाला विचारून एकदा तरी निर्णय घेतला पाहिजे. स्वतःची स्पर्धा स्वतःशीच करा ना, तेव्हाच आपल्याला आत्मविश्वास आपला वाढेल. आपण काय करतो, रागाच्या भरामध्ये जो आलेला राग आहे तो आपण दुसऱ्यांवर टाकत असतो, परंतु जे हातातलं काम आहे ते बाजूला सरतं. मग वेगळी ओळख निर्माण करायची, मग त्यासाठी काय करावं लागेल?
सगळे जीवन जगत आहेत, परंतु प्रेम आणि आनंद देणारी जी व्यक्ती आहे ना, ती आपल्या सहवासात लाभली गेली पाहिजे. कारण निसर्गाची सुद्धा एक देणगी आहे. कारण ज्याप्रमाणे निसर्ग जर पाहायला गेला ना, तर हिरवागार जो निसर्ग सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतो, डोळ्यांनी आपण अनुभवतो, असं वाटतं की इथेच राहून बघा प्रत्यक्षपणे आपल्याला मन प्रसन्न करून दाखवणारा जो निसर्ग सौंदर्य आहे त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहावंसं वाटतं. आलेला संपूर्णपणे बघा दुःखाचा डोंगर, मनामध्ये असलेले वाईट विचार प्रत्यक्षपणे त्या निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर निसर्गाचे सौंदर्य पाहून आपलं मन संपूर्णपणे हलकं होतं आणि असं वाटतं की या निसर्गामध्येच संपूर्णपणे आपण राहायला हवं. एखादी झोपडी बांधून तिथेच राहावं असं वाटतं. म्हणजे विचार करा, एवढा मोठा फ्लॅट असून तरी प्रत्यक्षपणे साठ सत्तर लाखाचा फ्लॅट, त्यामध्ये बघा टॉवरमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला सुद्धा झोपडीमध्ये राहावं असं वाटतं. म्हणजे विचार करा किंमत कशाला आहे. कारण आपला मूड मूडप्रमाणे सर्व काही होत असतं. चांगले विचार जर असतील तर चांगला मूड निर्माण होईलच ना. कारण परमेश्वर सर्वांना एकच मातीने बनवतो. फरक फक्त इतका आहे, कोणी बाहेरून चांगलं असतं तर कोणी आतून. विचार करा, परमेश्वराने प्रत्येकाला बनवलेलं आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी सर्व सजीव प्रत्यक्षपणे त्यानेच, जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही ते सुद्धा कीटक बघा प्रत्यक्षपणे त्याचा तोशी जाणी हो. पण भाग जर पाहायला गेला ना, आपले भाऊ असतील, आपले बहीण असतील, आपल्या घरातले नातेवाईक असतील, आपले कुटुंबातील सदस्य असतील, एकाच बघा प्रत्यक्षपणे एकाच कुटुंबातील आहेत, परंतु विचार करण्याची पद्धती वेगवेगळी आहे. का सांगितलेलं आहे? जर एखादी आपल्याला गाडी घ्यायची, एखादं घर घ्यायचं आहे, आता त्यासाठी प्रत्येकाचे विचार जुळले जातात का? नाही. काही ना काहीतरी मध्ये कोणीतरी टीकाकार करणारा असतो, कोणीतरी वेगळ्या मार्गावर जाण्याचा प्रयत्न करत असतो. सगळ्यांची मनं लगेच जुळून येत नाही. विचार करा. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, कोणी बाहेरून चांगलं असतं तर कोणी आतून, याचा भाग का समर्थांनी दाखवला? वरी वरी वैभवाचे अंतरी पोतडे नरकाचे, का भाग प-, पुन्हा पुन्हा सांगावा लागला? कारण आपल्या ज्याप्रमाणे कपड्यांवरून आपली ओळख निर्माण होत नसते, तर आपल्या चांगल्या स्वभावावरून आपली निर्माण बघा प्रत्यक्षपणे जी स्वभाववृत्ती आहे ती इतरांना दिसत असते. कारण लोक खोटं बोलतात हो, त्यामुळे सर्व माणसं जिंकत असतात आणि आपण खरं बोलूनसुद्धा सगळ्यांपासून दूर राहतो. आता आपल्याच घरात जर पाहायला गेलो, सर्व नातेवाईक एखाद्या कार्यक्रमात सर्वांशी एकमेकांशी बोलत असतात, परंतु आपलाच देह आणि आपल्या घरातील जे कुटुंब आहेत, आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, ते एकमेकांशी बोलताना दिसत नाही आहे. आपल्याला असं वाटतं, अरे आपण कार्यक्रमाला आलेलो आहोत, परंतु आपल्याशी कोणी बोलत नाही आहे, आपल्याला का कमी लेखतात, आपल्याला का बघा प्रत्यक्षपणे एखादा शब्दसुद्धा वाईट बोललेलो नाही, परंतु का आपल्याला ज्याप्रमाणे बघा कमी लेखतात त्याप्रमाणे आपल्याला आपल्याशी बोलतसुद्धा नाही आहेत, असं का होत आहे? यावर सुद्धा भाग दाखवलेला आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये गेलेले दिवस पुन्हा येत नाही, बरोबर आहे. त्याचप्रमाणे जे वेगा बघा प्रत्यक्षपणे येणारे दिवस कसे असतील हे सुद्धा सांगता येत नाही. आपल्या आयुष्यात दुःखाचे दिवस आलेले होते. दुःखाचे दिवस ज्यावेळी आले त्यावेळी आपण इतरांची मदत मागायला गेलो, परंतु कोणीही उपयोगाला आलं नाही. परंतु ज्यावेळी त्यांच्या वाटेला दुःख येईल त्यावेळी आपल्याला जेव्हा हाक देतील, साथ देतील, त्यावेळी आपली उपस्थिती तिथे दर्शवली पाहिजे. ते कसे वागले ते आपल्याला घेणं देणं नाही आहे, परंतु आपण त्यांच्या हाकेला धावून जाणं ही खरी माणुसकी. म्हणून आयुष्यात हसत जगत राहिलं पाहिजे. आपण एकमेकांशी बघा वाईट वागत असतो, डाव असतो, परंतु ज्याप्रमाणे आयुष्यामध्ये हसणारे दिवस, आनंदी जीवन कसं जगायचं हे आपल्याला शिकवत असतं. आयुष्यात पैशाने कमावलेल्या वस्तूंपेक्षा आपण कमावलेली जी माणसं आहेत ना, ते जास्त आनंद देत असतात. आता दर महिन्याला आपण बघा प्रत्यक्षपणे काम करत असतो, कष्ट करत असतो, एखाद्या कंपनीमध्ये असेल, ऑफिसमध्ये असेल किंवा एखादा व्यवसाय असेल, धंदा असेल, तिथे जर आपण काम करत असू, काम करून आपल्याला पैसा प्राप्त होत आहे, परंतु मिळालेला पैसा, कमावलेला पैसा या वस्तूंपेक्षा स्वभावाने आपली जी कमावलेली माणसं आहेत त्यामध्ये आनंद होतो की नाही? एखादा मित्र आहे, तो आपल्या मदतीला धावून आलेला आहे. आपल्याला किती चांगलं वाटतं. एखादी बघा संकट असेल, प्रसंग असेल, आपण आपले जेवढे दुःख आहेत, सुख आहे, तेवढे आपण एकमेकांना शेअर करतो. मग आपल्या मनाला का हलकं प्राप्त होत असतं? आलेलं दुःख कोणासमोर तरी शेअर करायचं आहे यासाठी आपण इतरांशी बोलत असतो. मग त्यावेळी आपण बोलतो त्यावेळी आपल्याला आनंद होतो, बरोबर आहे ना? म्हणून पैशापेक्षा माणुसकी जास्त टिकवणं महत्त्वाचं आहे. कारण ज्याप्रमाणे लहान मोठा आपण भेदभाव बघा प्रत्यक्षपणे प्रत्येकाचा मान राखता यायला, वयाने मानाने प्रत्येक व्यक्ती ही मोठी असते, प्रत्येक व्यक्ती ही लहान असते. परंतु बोलताना शब्दांचा वापर जपून केला पाहिजे, नाहीतर एखादा शब्द जर आपल्या मुखातून वाईट शब्द निघाला ना, तर एक तो शब्द संपूर्णपणे माणुसकी तोडून निघून जातो. म्हणून शब्द हा माणसाचा शत्रू आहे. एखाद्या वेळी जर वाईट शब्द निघाला ना, तो शब्द संपूर्णपणे काय करतो, बरोबर की नाही? आपण बरोबर ज्याप्रमाणे नातं तोडतो त्याप्रमाणे तो शब्द माणुसकी तोडून टाकतो. म्हणून माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्त्वाचं नाही, तर चांगले विचार, चांगला स्वभाव ही वृत्ती आपल्यामध्ये असायला हवी. आपण आरशामध्ये जातो, मेकअप करतो, वरून वरून चांगले दिसतो, परंतु अंतरी काय कुठली कर्म आहेत ते कोणाला माहिती. म्हणून बोलताना सुद्धा चांगल्या प्रकारे कसं बोलता येईल हे महत्त्वाचं आहे. कारण आपल्या चेहऱ्यावर निर्मळ प्रकारे हास्य, राग येतच असतं, परंतु त्या व्यक्तीपेक्षा बघा प्रत्यक्षपणे चांगलं दिसायचं असेल तर आपलं जे व्यक्तिमत्व आहे त्याप्रमाणे राहता आलं पाहिजे. कारण बघा प्रत्यक्षपणे राग आला की माणूस पूर्णपणे लाल भडक होतो, त्याला समजत नाही आहे मी काय बोलून गेलेलो आहे, कंट्रोल होत नाही आहे. परंतु तो राग पूर्णपणे शांत झाल्यावर त्याला कळतं, अरे मी हे शब्द बोलून गेलो, मला हा राग किंवा हा मत्सर करता यायला नको होता. मग शेवटी पाच मिनिटाचा राग, दोन मिनिटाचा राग संपूर्णपणे काय होऊन गेला. मग आपल्यामध्ये बदल कधी होणार? आपला मूड चांगला केव्हा होईल, फ्रेश केव्हा होईल, ताजातवाना केव्हा होईल?
कारण आपल्या अपेक्षा खूप असतात, पण आयुष्यात सुख शोधायची गरज भासणार यापेक्षा आपण कर्तव्य केलं पाहिजे, कष्ट केले पाहिजे आणि त्याच कष्टाच्या जोरावर उत्तम प्रकारे फळ प्राप्ती नक्कीच होईल यावर विश्वास ठेवता यायला हवा. म्हणून जे आहे त्यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे. कारण इतरांच्या घरामध्ये काय चालू आहे, इतरांच्या घरामध्ये किती आहे हे पाहण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यामध्ये किती साठवणूक आहे, आहे ते तुके देवाचे. कमजोर कोणीच नाही हो. विषय आपल्या परिस्थितीचा असतो, कमजोर कोणीही नाही, बरोबर की नाही? काय आपण कमजोर आहोत? त्यांनासुद्धा देवाने दोनच हात दिलेले आहेत, आपल्यालासुद्धा दोन हात दिलेले आहेत, परंतु आपली कर्म करण्याची तयारी नाही आहे ना. म्हणून विषय फक्त परिस्थितीचा, त्याला सामोरं जाणं गरजेचं. परिस्थिती कशीही असो त्यावर मात करता यायला हवी. म्हणून आपण एकमेकांवर अवलंबून असो, चांगले आपल्या मनामध्ये यायला हवेत आणि त्याच चांगल्यांचा उत्तम प्रकारे बघा कसा जीवनामध्ये प्रभाव पडेल, आपल्या आयुष्यावर, आपल्या भविष्यावर कसा परिणाम होत असतो हे पाहता आलं पाहिजे. भविष्याची चिंता करू नका, समर्थ म्हणाले. वर्तमान काळ उत्तमाचा असेल तर भविष्याची चिंता करू नका, चिंता वाहतो विश्वाची, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे पशुपक्षी प्राणी मोठे होत असतात तसा मनुष्य प्राणीसुद्धा मोठा होत आहे, परंतु वयाने मोठा होण्यापेक्षा मानाने मोठं होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण प्रत्यक्षपणे आपला जो स्वभाव आहे तो प्रामाणिकपणाचा असला पाहिजे. कारण आयुष्यामध्ये जे आपले बदनामी करत असतात ना त्यांना करू द्या, कारण बदनामी तेच लोक करतात जे आपली बरोबरी करू शकत नाही. आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो, कोणीतरी आपल्यावर बघा एखादी वस्तू घेतली की त्यांच्या पोटात दुखायला लागतं, परंतु आपण आपल्या कष्टाने घेतलेली आहे, कष्टाची भाकरी आहे, कष्टाची मेहनत आहे. म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपल्यामध्ये काय असायला हवं? स्मरण, नामस्मरण, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी. यावर जर विश्वास असेल तर नक्कीच आयुष्यामध्ये चांगले विचार, चांगलं सामर्थ्य आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.